नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि आजचा आपला सगळ्यांचा आवडता विषय म्हणजे आंबा हे फळ. शिवसेनेचे खासदार सन्माननीय श्री रविंद्र वायकर यांच्या संकल्पनेमधून आपला महाराष्ट्रातला आंबा हा एक आंबा महोत्सव म्हणून दिल्लीमध्ये व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि या येत्या तीस एप्रिलला म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी हा आंबा महोत्सव दिल्ली येथील महाराष्ट्र सदनामध्ये होणार आहे. आणि या आंबा महोत्सवाचं उद्घाटन आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते होणार आहे. तर या आंबा महोत्सवाविषयी आपण अधिक माहिती हे वायकर साहेबांच्या तोंडूनच ऐकूया.
आणि मी माननीय पंतप्रधानांना की मी हा अशा पद्धतीने आंबा महोत्सव करू इच्छितोय आणि त्याला आपण त्या उद्घाटनाला आपण यावं अशी त्यांना विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर माननीय पंतप्रधान देखील त्याला दुजोरा दिला की अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचा फळ जो असतो हा याचा नावलौकिक वाढवलं पाहिजे, त्याची विक्री केली पाहिजे, शेतकऱ्यांना त्यापासून फायदा मिळाला पाहिजे. कल्पना खूप चांगली आहे. आणि त्यांनी मला सांगितलं मी येईन म्हणून. पहिले त्यांनी सांगितलं की इस टाइम कभी कर रहे हैं, ते म्हटलं तीस एप्रिलला, तर तभी सांसद हमें मिलेंगे क्या? आणि अधिवेशन त्यावेळेला लोकसभेचं चालू होतं. ते बोलले अभी हो सकता है की. म्हटलं आता जी, जी आंब्याला जी गोडी यायला पाहिजे ती आता या वेळेला येणार नाही, पण ती तीस तारखेनंतर अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयेला हा खरा म्हणजे आंबा खाल्ला जातो, तर त्यावेळेला ते होऊ शकतं. मग त्यांनी त्यांनी मला सांगितलं, मी बाकीच्या मुंबईच्या पाण्याचा प्रश्न मी त्यावेळेला तिथे घेतला, मुंबईच्या ट्रॅफिकचा प्रश्न घेतला, एम्स आम्हाला हॉस्पिटलची इथे सुविधा पाहिजे, असे काही प्रश्न झाले. त्यांनी देखील सकारात्मक उत्तरं दिली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या ऑफिसमधून मला हे आलं की कभी आना चाहिए. आणि त्याबद्दल सांगितलं पा माननीय पंतप्रधान जे आहेत ते जे जी वेळ देतील त्या दिवशी ती चालेल. आणि त्या पद्धतीने त्यांनी तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता येऊन आंबा महोत्सवाचं उद्घाटन करेन अशा पद्धतीने त्यांच्याकडनं मॅसेज आल्यानंतर आम्ही सर्व ही तयारी करण्यासाठी कोकणातली जी लोकं आहेत आपली ग्लोबल कोकण वगैरे जी जी लोकं आहेत तर ह्या लोकांना यादवराव वगैरे, तर त्या लोकांशी मी बैठक घेतली, आमच्या खासदारांशी देखील अनेक बैठका बोलणी केली. त्यानंतर आमचे पक्षाचे नेते श्रीकांतजी शिंदे यांच्यावरही केली आणि आम्ही दोघांनी मिळून पुढाकार घेऊन हे कोकण महोत्सव त्या ठिकाणी करत आहोत. त्या ठिकाणी आंब्याला महत्त्व चांगलं आहे येईल आणि शेतकऱ्यांचं मला याच्या मागे एक उद्दिष्ट एवढंच आहे की आमच्या कोकणातला शेतकऱ्यांचा आंबा हा दिल्ली दरबारी देखील विकला, म्हणजे दिल्ली शहरी देखील विकला जाईल, एवढीच संकल्पना आहे. बाकी याच्या मागे कुठलाही दुसरा दृष्टिकोन नाही. आणि त्या पद्धतीने त्या दिवशी हे फंक्शन होईल. आणि दुसऱ्या दिवशी एक मेचा कार्यक्रम देखील की महाराष्ट्र डे आहे, तर महाराष्ट्र सदनामध्ये एक मेचा देखील झेंडावंदन होऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र गीतं देखील यावेळेला बोलली जातील, पेढे वगैरे वाटली जातील. अशा पद्धतीने दोन दिवसाचा कार्यक्रम हा आखलेला आहे. आणि याला तुम्ही प्रसिद्धी देऊन या महाराष्ट्रातील जनतेला देखील हे कळावं, दिल्लीतल्या लोकांना देखील कळावं आपल्या माध्यमातून, यासाठीही आपण प्रेस घेतली.
अशी पहिलीच स- वेळ असणार जी दिल्लीत आंबा महोत्सव महाराष्ट्राकडून भरवण्यात येणार.
हो, कारण मी पाहिलं, विचारणा केली तर तिकडच्या लोकांनी म्हणजे दिल्लीच्या आजूबाजूला असलेल्या राज्यांचं ह्या वेळेला अशा पद्धतीने झालेला आहे महोत्सव, पण आपल्या महाराष्ट्रातनं अशा पद्धतीचा महोत्सव आंबा महोत्सव, आणि याच्याबरोबरच मी सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवला आहे संध्याकाळचा. म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही कामं करतो त्या पद्धतीने आपल्या इथे जी काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मग कोकणी, ज्याला कोकणी आपण म्हणून जे कार्यक्रमात दशावताराचा एखादा रोल असेल, नमन असेल, भारूड असेल, भावगीतं असतील, ही दिल्लीची मराठी लोक ही त्या ठिकाणी त्याचा त्यांना ते स्वाद मिळावा, त्यांना ती कला मिळावी, कल्पना मिळावी, आनंद मिळावं, ह्या दृष्टीने तीन ते चार तासाचं आमची एकवीस जणांची कलाकारांची टीम ही देखील त्या ठिकाणी जाते. चोवीस शेतकरी कोकणातनं या ठिकाणी येत आहे. काही ठिकाणी अंजीरच्या बाबतीमध्ये देखील मला बोलणं आलं की आमचे अंजीरचे पण आम्हाला स्टॉल द्या, परंतु त्या सदनामध्ये जेवढी जागा आहे ती आपण घेतलेली आहे, त्या पद्धतीने जेवढं काही चांगलं करता येईल त्या माध्यमातून आपण त्या सदनामध्ये करणार आहोत. म्हणजे दोन दिवसाचा भरगच्च कार्य महाराष्ट्र त्या सदनामध्ये, दिल्लीच्या सदनामध्ये अवतरणं हेच फक्त उद्दिष्ट आहे. आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि जो काय मेवा आहे म्हणजे आंबा, आणि आंब्यापासून तिथे अनेक उत्पादन होतात, म्हणजे फणस पोळी असेल, कोकम सरबत असेल, जे काही उत्पादन असेल ते त्या ठिकाणी विकायला ठेवलं जाईल.
महाराष्ट्राचे जे शेतकरी आहेत त्यांना किती फायदा होणार आहे या महोत्सवाच्या माध्यमातून?
एक सुरुवात करतोय, ही सुरुवात आहे माझी. आणि महाराष्ट्रातल्या लोकांना तर हापूस माहिती आहे की आवडतोय, पण ते तिकडे मिळतच नाहीये. मग त्यांना कोणाला तरी सांगायला लागतं तिकडे मी दोन चार दिवस जाणार आहे. पण आम्ही अशी व्यवस्था केली आहे की प्लेनच्या माध्यमातून ते घ्यायचं आणि दोन दिवस एका दिवसामध्ये तो तिकडे पोहोचेल की चांगला त्या दिवसाचा चांगला आंबा, व्यवस्थित आंबा त्यांना मिळू शकेल,
सर, काय वाटतं, किती प्रतिशत अ, तिथे अ, आंबेला प्रतिसाद मिळणार आहे?
चांगला मिळेल. कारण ज्या ज्या ठिकाणून मला फोन येत आहेत तर ते म्हणतात आम्हाला दहा डझन पाहिजे, कोण म्हणतात पंधरा डझन पाहिजे, अशा पद्धतीचे फोन येत आहेत. आणि मी तिथे आणखीन एक करतोय, माझ्या माध्यमातून मी आमचे खासदार जेवढे तिकडे येणार आहेत सर्वांना मी ते फ्रीमध्ये एक एक पेटी जी आहे आंब्याची आणि I S lobby पत्रकार तुमचे या लोकांना माझ्यातर्फे ती फ्री दिली जाणार आहे.
तर याच्यामध्ये फक्त भाजप शिवसेनेचे खासदार येणार आहेत की बाकी सर्व पक्ष, विरोधी पक्ष, बाकी इतर राज्यात?
नाही, महाराष्ट्रातले सर्व, मी महाराष्ट्रात बाकीच्यांना पण लेटर आम्ही देणार आहे, परंतु महाराष्ट्रातल्या खासदारांनी मिळून सर्वांनी केलंय, हे अशी संकल्पना आहे माझी.
सर, तुम्ही सांगता की महाराष्ट्रातले सर्व अठ्ठेचाळीस खासदार तिकडे येतील.
यायला पाहिजे.
आंब्याच्या निमित्ताने आंब्याच्या निमित्ताने ती गोडी खासदारांमध्ये निर्माण होईल का पुन्हा?
मी सर्वांना पत्र पत्र दिलं. हां, एकत्र मिळून आम्ही काम केलं तर दिल्लीतनं जो काही निधी असेल आणि आपले काही प्रश्न मांडायचे असेल तर एकत्रितपणे मांडलं तर महाराष्ट्राचा फायदाच होईल ना. बाकीच्या ठिकाणी मी ज्यावेळेला पाहतो, साऊथच्या बाबतीमध्ये पाहतो, नॉर्थच्या बाबतीमध्ये पाहतो, तर ते खासदार एकत्र मिळून त्यांच्या राज्याला जास्तीत जास्त निधी मिळून घेऊन जाण्याचे प्रयत्न करतायत. त्या पद्धतीने माझ्या इथे जर मुंबई शहराला जर पाणी पाहिजे असेल तर गारगाई पिंजाळ हा प्रकल्प असेल, दमनगंगाचा प्रकल्प असेल, आपल्या मेट्रोचा प्रश्न असतील, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे काही पैसे दिले, गेल्या वेळेला आपल्याला दहा लाख कोटी आले होते केंद्राच्या माध्यमातून डिक्लेअर झाले होते, तर त्यातनं मी मागणी केली की एक लाख कोटी माझ्या महाराष्ट्राला मिळाला. जर एकत्रपणे आम्ही जर गेलो तर त्यातनं तो पैसा महाराष्ट्राला मिळू शकतो ना.
धन्यवाद.
महाराष्ट्रातला फळ विक्रेता कुठे ना कुठे कमी होत चाललाय, फळ विक्रेत्याची संख्या ती कमी होत चालली, याच्याने फळ विक्रेत्याची संख्या वाढेल किंवा त्यांना फायदा मिळेल या आंबा महोत्सवाचा?
नक्की. मी आमची जी लोकं होती ती शेतांमध्ये गेलेली आहेत आणि शेतातनं त्यांचा आंबा आम्ही तिथे खरेदी केला. आणि जी काही लोक आहेत, म्हणजे मी मी स्वतः मला जे वाटायचं ते मी मात्र तसं केलेलं आहे, पण बाकीचे जे शेतकरी आहेत, जे आंबा विक्रेते आहेत, ते डायरेक्ट तिकडे येत आहेत.
सर, एक राजकीय प्रश्न आहे. तर दोन्ही बंधू ठाकरे आता एकत्र येण्याची चर्चा सुरू सूत्र सुरू झालेले आहेत, काय पाहता आपण?
नाही, मला यातलं काहीच माहीत नाही. मी आंब्यावरतीच लक्ष केंद्रित केलेलं आहे.
सर.